नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री मल्लिकार्जुन महादेव संस्थानमध्ये परमपूज्य Brahmanand Swami महाराजांचा पुण्यतिथी महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. यावर्षीचा हा 143वा वार्षिक उत्सव असेल. या प्रसंगी विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री मल्लिकार्जुन महादेव संस्थान येथे श्री Brahmanand Swami महाराजांचा वार्षिक पुण्यतिथी महोत्सव, या वर्षीचा तो 143वा पुण्यतिथी महोत्सव आपण दिनांक 27 नोव्हेंबर पासून तर 3 डिसेंबर पर्यंत साजरा करीत आहोत. अतिशय उत्साहात आणि आकर्षक स्वरूपात या उत्सवाची आपण मांडणी केलेली आहे. देश विदेशातून आणि बाहेरगावावरून महाराजांचे भक्त नित्यनेमाने या कार्यक्रमासाठी येत असतात. या कार्यक्रमामध्ये विविध प्रवचन आणि कीर्तनाच्या माध्यमातून ज्ञानदानाचे काम होत असते, तेही यावर्षी होणार आहे. त्यानंतर गीतेचं मुखपाठांतर स्पर्धा आणि महाराजांच्या पोथीचे पारायण हे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी होईल. त्याचप्रमाणे 30 तारखेला महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. तर सर्व भक्तांना मी आवाहन करतो की त्यांनी आवर्जून या कार्यक्रमात आपली उपस्थिती द्यावी. 2 तारखेला, 2 डिसेंबरला महाराजांच्या मुखवट्याची पालखीची शोभायात्रा निघेल आणि नगर परिक्रमा करून ती परत मंदिरात येईल. या पालखी उत्सवासाठीही जास्तीत जास्त भक्तांनी उपस्थिती ठेवून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी विनंती करतो.
नगरपालिका निवडणुकीमध्ये काही उमेदवारांचे अर्ज बाद झालेले आहे. यावर सदर उमेदवारांनी न्यायालयाची दारे ठोठावली आहे. यावर 24 नोव्हेंबर रोजी अंतिम निर्णय येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सदर निर्णय काय लागते याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.